प्रांत आणि तहसीलदारांच्या बदलीने खालापूरकर गहिवरले, अजित नैराळे आणि आयुब तांबोळी यांना दिमाखात निरोप. खालापूरचे तहसीलदार आयुब तांबोळी आणि उपविभागीय अधिकारी अजित नैराळे या अधिकाऱ्यांची बदली झाली आहे. या दोन्ही अधिकाऱ्यांनी तीन वर्षाच्या कार्यकाळात सर्वसामान्य माणूस, त्यातही आदिवासी आणि मागासवर्गीय वंचित समाजातील घटकातील नागरिकांना केंद्रबिंदू ठेवत विविध शासकीय योजना प्रभावीपणे राबवून या योजनांच्या माध्यमातून न्याय दिला आहे. या दोन्ही अधिकाऱ्यांना दिमाखात निरोप देण्यात आला. इर्शालवाडीची दुर्घटना रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास घडली. मुसळधार पाऊस, अतिदुर्गम आणि उंच डोंगरावर जाण्यासाठी कोणताही रस्ता नाही, वाहन जाऊ शकत नसताना त्याच रात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास इर्शालवाडी येथे प्रत्यक्ष पोहोचून मदतकार्य सुरू करण्याचा विक्रम या दोन्ही अधिकाऱ्यांच्या नावावर आहे. आदिवासी जमिनीचा प्रश्न, उद्योग व्यवसाय संबंधीतील समस्या, रेशन कार्डपासून जमीन हस्तांतरणाची रखडलेली प्रकरणे अशा सर्व बाबतीत गतिमान निर्णय प्रक्रिया राबवून या दोन्ही अधिकाऱ्यांनी खालापूर आणि कर्जत तालुक्यातील सर्व स्तरातील नागरिकांना दिलासा देत नागरिकांच्या मनात आदराचे घर निर्माण केले होते. शनिवारी खालापूर महसूल विभाग आणि सामाजिक संस्थांच्या माध्यमातून या दोन्ही अधिकाऱ्यांना निरोप देण्यासाठी खास निरोप समारंभ युकेज रिसॉर्टच्या सभागृहात आयोजित करण्यात आला होता. भव्य मिरवणूक, फटाक्यांची आतिषबाजी करून वाजत गाजत या अधिकाऱ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देत निरोप देण्यात आला. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.